नमस्कार, सी चोवीस तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. संगमनेर विधानसभेची निकालाची धामधूम सुरू आहे आणि मतांचा वर्षावही चालू आहे. आता अ, तिसरा राऊंड अ, संपूर्ण झालेला आहे. या तिसऱ्या राऊंड मध्ये अमोलजी खताळ यांना सहा हजार पंच्याहत्तर मते पडलेली आहे, तर बाळासाहेब थोरात यांना चार हजार चारशे शहाऐंशी मते पडलेली आहे. अ, एकूण ह्या तिसऱ्या राऊंड मध्ये पंधराशे एकोणऐंशी मतांनी अमोलजी खताळ हे पुढे आहे आणि पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या या राऊंड मध्ये सहा हजार एक्क्याऐंशी मतांनी अ, शिवसेनेचे उमेदवार अमोलजी खताळ हे आघाडीवर आहे. पाहूया आता शेवटपर्यंत काय होतंय, बाळासाहेब थोरात हे आघाडी घेताय का हे आपण पाहायचं आहे. आता पाहूया काय होतंय. शाविश शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी multi speciality hospital, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.